गुजरातमधील अहमदाबाद विमान दुर्घटनेत महाराष्ट्रानं आपला सुपुत्र गमावलाय. ठाण्याच्या बदलापूरमधील रहिवासी दीपक पाठक हे एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानात क्रू मेंबर होते. अहमदाबादहून लंडनसाठी जाणाऱ्या फ्लाईटमध्ये ते कर्तव्यावर होते. एअर इंडियाच्या विमानाचं गुरुवारी दुपारच्या सुमारास उड्डाण होणार होतं. त्यामुळंच दीपक पाठक सकाळीच अहमदाबादला रवाना झाले होते. त्यानंतरच हा अपघात घडल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान या घटनेनंतर पाठक कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून DNA तपासणीसाठी दीपक पाठक यांच्या दोन्ही बहिणी अहमदाबादला रवाना झाल्या असल्याची माहिती समोर येते.
त्याचा दिगंबर मापन.
तुम्ही शेजारी राहता.
हा, इथे आहे.
काय तुम्हाला काय?
आता त्यांचा प्रकार हे झालं की त्यांना काही त्यांचा 11 वर्ष तो मुलगा दीपक पाठक म्हणून तो जे सर्व्हिसला होता, त्याची तिथे ड्युटी लागली अहमदाबादला. तो सकाळी 9:30-10ला तो इकडनं निघाला अहमदाबादच्या आणि काहीतरी 11:30 1-1:30च्या सुमारास तिथे फ्लाईट होतं, त्यावेळी ते झालं. आणि दुसरं म्हणजे तो म्हणजे कसं आहे, आपलं काम भलं आणि सगळं भलं. आणि आत्ताच जस्ट इथे लांब पडतं म्हणून तो घाटकोपरलाच असं भाड्याने राहायला लागला. इकडनं लांब पडतो प्रवास त्याचा. आणि बाकी मनमिळाव वगैरे स्वभाव होता त्याचा, सगळ्यांशी संबंध चांगलेच होते त्यांचे आणि कोणाशी त्यांचं हे नाही. आणि सकाळी गेला का रात्री आला, 2 दिवस आला.
घरी कोण कोण आहे?
त्यांचे वडील आणि आई बहिणी दोन आहेत, त्यांची लग्न झाली.
बहिणी? आता सध्या अहमदाबाद आहे.
नाही, हे आई वडील इकडे आहेत.
बहिणी?
बहिणी अहमदाबाद त्याला गेले, रात्री गेले, म्हणजे पहाटे 3, 3:30च्या सुमारास ते लोक गेले.
हे आपल्याला कधी माहीत पडलं आता?
हे कालच माहीत पडलं ना. ते कसं टीव्हीच्या माध्यमातून कळलं, बाकी कुठे संपर्क काहीच नाही ना. आणि ते पण हे लोक म्हणायला लागले की आम्हाला कळलं, पण तो आपण कसं आपल्याला जोपर्यंत कन्फर्म नाही, घरातले जर म्हणते की घरातली त्यांची जी मुलगी होती ती म्हणाली जोपर्यंत आम्हाला ऑफिशियल ठिकाणी कळत नाही, आम्हाला कळतं आमचा मुलगा ह्या फ्लाईटला, सगळं आम्हाला कळतं, परंतु जोपर्यंत ऑफिशियल आपल्याला काही कळत नाही तोपर्यंत आपण झटकन ते घेणं असं तिचं म्हणणं होतं. त्यामुळे आम्ही पण तेवढं हे घेतलं. पण सगळ्यांना माहिती आहे ना, तिलाही ती पण म्हणाली की मलाही माहिती आहे की या दुर्घटनेमध्ये माझा भाऊ गेलाय, पण जोपर्यंत तिकडनं मेसेज काही येत नाही, मग संध्याकाळी काही ठराविक वेळानंतर तो नाव असं तर ते आलं. मग
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.